मला काय माहिती आहे हे मी बोलणं मला माझ्या स्वभावात बसत नाही. विलिनीकरण होणार होतं हे 2000% सत्य आहे.
भेटले, जुने संबंध पुन्हा आठवणीला काय वाटतं, येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादी विलीन संदर्भात एकत्र येणार आहे अशी चर्चा देखील सुरू आहे.
तो निर्णय वरच्या पातळीवरचा आहे, तो काय माझ्या आणि नजीब आणि परांजपेंच्या पातळीवरचा नाही आहे. त्यामुळे तो निर्णय वरती ठरणार आहे. त्याच्याबाबत इथे चर्चा करणं मला वाटतं संयुक्तिक नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या संदर्भात बैठका देखील काही झाल्या होत्या, या संदर्भात काही व्हिडिओ देखील समोर आले, परंतु आता अजित पवार पक्षातील कार्यकर्ते म्हणतात की अशा कोणत्याही
अजितदादा
कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
प्रकारच्या बैठका झाल्या नाहीत. परंतु यावरती आता sharad pawar देखील उत्तर दिलेलं आहे की बोलतात की जे बैठकीला उपस्थित होते त्यांना बैठकीबद्दल माहितीच कशी असावी. एकंदरीत काय वाटतंय या संदर्भात?
खरं तर वरच्या पातळीवरती हा विषय सोडवावा. मला काय माहिती आहे हे मी बोलणं मला माझ्या स्वभावात बसत नाही. विलिनीकरण होणार होतं हे 2000% सत्य आहे. आता ह्याच्यावरती कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय ह्याच्यावरती चर्चा करणं मला योग्य वाटतं.
नजीबुल्ला यांनी आपल्याला सत्य परिस्थिती सांगितलेली आहे.
जैनसाठी त्यांच्या घरामध्ये
नेमकं कशा पद्धतीने अजितदादा यांचा दुर्दैवी जो प्लेन क्रॅश झालेला आहे, नेमकं किती वाजता घटना झालेली आहे, कसं झाले?
आता हे सगळं तुम्हाला माहिती आहे, किती वाजता झालं, काय झालं. आता त्याच्यावरती आजच्या दिवशी जेव्हा आम्ही अस्थिचं दर्शन घ्यायला आलेलो आहे, एक दुःखाचं सावट सगळ्यांच्या मनावर आहे. अशा वेळेस किती वाजता झालं, मग ते कसं झालं, मग तो पायलट कोण होता, हे काही प्रश्न योग्य नाही.
सर, अजितदादांच्या मंत्री.
सर जयंत.